काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील कर्जुले पठार येथील वीज उपकेंद्रामध्ये 2 दिवसांपूर्वी बिघाड झाला होता. या सर्व घटनेला घारगाव येथील कनिष्ठ अभियंता दीपक थोरात हेच जबाबदार असल्याचं सिद्ध झालंय. संगमनेरचे कार्यकारी अभियंता अनिल थोरात आणि अतिरिक्त कार्यकारी अभियंता इंगळे यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी 22 जूनला संबंधित सबस्टेशनला दुरुस्तीसाठी औरंगाबाद येथून कर्मचारी आले होते. मात्र या कर्जुले पठार सबस्टेशनमध्ये काही काम नसल्याचं सांगत कनिष्ठ अभियंता दीपक थोरात यांनी काम करू दिलं नसल्याची माहिती महावितरण विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. 8 जून रोजी हा तांत्रिक बिघाड या सबस्टेशनमध्ये झाला होता. त्या दिवशीची कल्पना वरिष्ठांना कनिष्ठ अभियंता दीपक थोरात यांनी दिली नव्हती. प्रसारमाध्यमांमध्ये बातम्या प्रसारित होताच या प्रकरणाची महावितरण कंपनीच्या वरिष्ठांकडून गंभीर दखल घेतली गेली असून या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश वरिष्ठांनी कार्यकारी अभियंता अनिल थोरात यांना दिलेत. या प्रकरणी जे दोषी असतील त्यांच्यावर कसुरी अहवाल पाठवून कारवाई केली जाईल अशी माहिती वरिष्ठ कार्यालयातून मिळाली आहे. दरम्यान या कर्जुले पठार सबस्टेशनमध्ये विविध कामं प्रस्तावित असून लवकरच अतिरिक्त कार्यकारी अभियंता इंगळे हे भेट देऊन जी कामं तातडीनं करणं गरजेचं आहे ती केली जातील असं आश्वासन कार्यकारी अभियंता अनिल थोरात यांनी दिलंय. दरम्यान या सबस्टेशनमध्ये ज्या ठेकेदाराला हा ठेका दिलाय त्याच्याकडूनही व्यवस्थित काम करून घेण्याची जबाबदारी महावितरण कंपनीची आहे. अशातच संपूर्ण पठार भागाला अंधारात ठेवणाऱ्या अधिकाऱ्यावर काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कर्जुले पठार सबस्टेशनला ज्या ठेकेदार कंपनीनं हे काम हाती घेतलंय त्याला महावितरण कंपनीनं किती पेमेंट 2 वर्षात अदा केलंय याची माहिती प्रसारमाध्यमांनी माहिती अधिकारामध्ये मागितली आहे. लवकरच या प्रकरणामध्ये ठेकेदारांना मलिदा खाऊ घातला जातोय की काय, की ग्राहकांना नाचवलं जातंय याचा उलगडा होणार आहे. बाबासाहेब कडूसह Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.